नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि आनंदाची बातमी. लाडक्या बहीण योजनेचाच पुढील सातवा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपयाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जाणून घेऊया कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर लाडक्या बहिणींनो, आता जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर महाराष्ट्र सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. तर या लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून होते आणि 26 जानेवारीपर्यंत महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचे या ठिकाणी सांगितले होते. आणि आजपासून पुढील 3 दिवस महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर आज काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, उद्या काही होतील आणि शनिवारी काही होतील. म्हणजे 3 दिवस राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 26 तारखेपर्यंत पैसे मिळतील असे Aditya tatkare यांनी सांगितले होते. त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले जातील. मागील महिन्यात शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे दिले जात होते. त्यानंतर आता या महिन्याच्या देखील शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि महिलांच्या खात्यामध्ये आता इथून पुढं शेवटच्या आठवड्यामध्ये, महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे हे जमा होणार आहे. आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपये कधी मिळणार याबद्दल 2100 रुपयाचा हप्ता जो मिळणार आहे तो मार्चनंतर, यावरती मार्चनंतर जे आहे लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर ही होती लाडक्या बहीण योजनेसाठी आनंदाची बातमी. तर धन्यवाद.